बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. गत काही दिवसांपासून वेगवेगळ्या मुद्द्यांवर बेधडक विधानं करून स्वपक्षाची राजकीय कोंडी करणाऱ्या रुपाली पाटील आणि आमदार अमोल मिटकरी यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. रुपाली पाटील यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यावर तिखट हल्ला चढवला होता. तर मिटकरी यांच्या विधानांमुळे सत्ताधारी महायुतीत तणाव निर्माण होताना दिसून येत होता. परिणामी राष्ट्रवादी काँग्रेसने या दोघांनाही प्रवक्तेपदावरून दूर करून स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसने सोमवारी पक्षाच्या 17 नव्या प्रवक्त्यांची यादी जाहीर केली. त्यात रुपाली पाटील आणि अमोल मिटकरी या दोन नेत्यांची नावं नाहीत. या यादीद्वारे राष्ट्रवादीने अनिल पाटील, चेतन तुपे, सना मलिक, हेमलता पाटील, राजू साबळे, सायली दळवी, रुपाली चाकणकर, आनंद परांजपे, राजलक्ष्मी भोसले, प्रतिभा शिंदे, प्रशांत पवार, शशिकांत तरंगे, ब्रिजमोहन श्रीवास्तव, अविनाश आदिक, सूरज चव्हाण, विकास पारसलकर आणि श्याम सनेर यांच्यावर प्रवक्तेपदाची जबाबदारी सोपवली आहे. या नव्या नियुक्त्यांसह जुन्या प्रवक्त्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी या निवेदनाद्वारे स्पष्ट केलं आहे. रुपाली पाटील यांनी फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात अत्यंत आक्रमक भूमिका घेतली होती. या प्रकरणी त्यांनी थेट राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यावर मृत महिला डॉक्टरचे चारित्र्यहनन करण्याचे आरोप केले होते. चाकणकर या राष्ट्रवादीच्याच नेत्या आहेत, त्यामुळे रुपाली पाटील यांच्या आरोपांमुळे एक प्रकारे राष्ट्रवादीचीच गोची झाली होती. त्यामुळे पक्षाने रुपाली पाटील यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. या नोटिशीला पाटील यांनी कायदेशीर उत्तर देण्याचे सूतोवाच केले होते, पण त्यांचे उत्तर मिळण्यापूर्वीच पक्षाने त्यांची प्रवक्तेपदावरून हकालपट्टी केली. त्यामुळे रुपाली पाटील या प्रकरणी पुढे काय भूमिका घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
करुणा मुंडे शर्मा यांच्या स्वराज्य शक्ती सेनेने पुण्यासह राज्यातील सर्वच जिल्ह्यांमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्याची घोषणा केली आहे. करुणा मुंडे शर्मा या राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत. त्यांनी सोमवारी येथे आयोजित एका पत्रकार परिषदेत आपला पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार असल्याची घोषणा केली आहे. त्या म्हणाल्या, आमचा स्वराज्य शक्ती सेना पक्ष आगामी पुणे आणि राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार आहे. यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि महानगरपालिका निवडणुकांचा समावेश आहे. 1.5 वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या या पक्षाने राज्याच्या राजकारणातील घराणेशाही आणि सध्याच्या राजकारणामुळे सामान्य नागरिकांना होणाऱ्या त्रासावर भर दिला आहे.
मुंडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की वाहतूक कोंडी, शेतकरी समस्या, खराब रस्ते, विकासाच्या नावाखाली पर्यावरणाचा नाश, जमिनीचे गैरव्यवहार आणि वाढता अंमली पदार्थांचा प्रभाव यासारख्या अनेक समस्यांवर पक्ष उपाययोजना करेल. सध्याच्या राजकारण्यांकडून कला केंद्रे, दारू कारखाने आणि जमिनी हडपण्याचे प्रकार सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. मोठ्या प्रमाणावर होणारा अन्याय आणि अत्याचार पाहूनच निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्यांनी पुढे सांगितलं की त्यांचा पक्ष नवीन असला तरी संघर्षातून त्याची उभारणी झाली आहे. तुरुंगात असतानाही त्यांच्या सहकार्यांनी लढा दिला. लोकांच्या समस्या सोडवण्याची धमक पक्षात असून त्यासाठी काम करत राहण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. पुण्यातील मुंढवा आणि बोपोडी येथील जमीन हडपण्याचा प्रयत्न अमेडिया कंपनीने केल्याचा आरोपही त्यांनी केला. राजकारणाचा गैरवापर करून सामान्य लोकांवर अन्याय केला जात असल्याचं आपल्याला चांगलंच माहीत असल्याचं मुंडे म्हणाल्या.
जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी हरियाणातील फरीदाबाद येथील एका डॉक्टरच्या घरावर छापा टाकून सुमारे 300 किलो RDX जप्त केली आहे. त्यांना AK-56 आणि दारुगोळा देखील सापडलाय. त्या डॉक्टरचं नाव आदिल अहमद आहे. त्याला 7 नोव्हेंबर रोजी उत्तर प्रदेशातील सहारनपूर येथून जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी अटक केली होती. आदिलची चौकशी सुरू आहे. त्याने फरीदाबादमध्ये स्फोटकं पेरल्याचं कबूल केलंय. आदिल पूर्वी अनंतनाग येथील जनरल हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करत होता. 2024मध्ये त्याने तिथून राजीनामा दिला. त्यानंतर त्याने सहारनपूरमध्ये प्रॅक्टिस सुरू केली. डॉक्टर आदिलने दिलेल्या माहितीवरून 7 नोव्हेंबर रोजी पुलवामा येथून मुजाहिल शकील या दुसऱ्या डॉक्टरला अटक करण्यात आली. वृत्तानुसार डॉक्टर आदिल अहमदने 3 महिन्यांपूर्वी फरीदाबादमधील धौज गावात एक खोली भाड्यानं घेतली होती. आरोपी डॉक्टर तिथं राहत नव्हता. त्याने फक्त त्याचे सामान ठेवण्यासाठी खोली भाड्यानं घेतली होती. पोलिसांनी खोलीतून 14 बॅगा जप्त केल्या, ज्यामध्ये 300 किलो RDX, एक AK-56 rifle, 5 litre रसायने, 84 काडतुसे आणि 2 स्वयंचलित पिस्तूल होते. फरीदाबाद पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार येथून 48 प्रकारच्या वस्तू जप्त करण्यात आल्यात, ज्यामध्ये बॉम्ब बनवण्याशी संबंधित वस्तूंचाही समावेश आहे. छापा टाकताना 10 ते 12 वाहनं घटनास्थळी पोहोचली. जम्मू आणि काश्मीर, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि गुजरात या 4 राज्यांशी असलेल्या संबंधांची चौकशी केली जाते. डॉक्टर आदिलला अटक करण्यात आली आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. बेकायदेशीर कारवाया कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सूत्रांनी सांगितलं की डॉक्टरकडून अशा प्रकारचे शस्त्र जप्त करणं हे दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असल्याचं मानलं जाऊ शकतं.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात काँग्रेस पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. आगामी मुंबई महापालिकेची निवडणूक काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवण्याची घोषणा विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. तसेच जर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून काही प्रस्ताव आल्यावर त्यावरही विचार करणार असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलं.
काँग्रेस स्वबळावर लढवणार असल्यामुळे महायुतीला आव्हान देण्यासाठी विरोधी पक्षांची रणनीती काय असणार हे आता पाहावं लागणार आहे. मुंबई महापालिकेवर पुन्हा एकदा भगवा फडकवण्यासाठी शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये समन्वय साधला जाणार की दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे मैदानात उतरणार यावर आता चर्चा रंगू लागल्या आहेत. काँग्रेस नेतृत्वाने मुंबईत कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचं मानलं जात आहे. या संदर्भात बोलताना विजय वडेट्टीवार म्हणाले, आम्ही हायकमांडसोबत चर्चा केल्यानंतर आम्हाला स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला आहे. आमच्या लोकांनी सुद्धा तेच ठरवलेलं आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी मित्रपक्षाचा प्रस्ताव आल्यास त्यावर चर्चा नक्की होईल. शरद पवारांकडून चर्चेचा प्रस्ताव आला तर त्यावर आम्ही चर्चा करू, असं विजय वडेट्टीवार म्हणाले. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे त्यांना संधी भेटली पाहिजे. आघाडी आणि युतीमध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणूक लढण्याची संधी मिळत नाही. अशावेळी स्वबळावर लढल्यास कार्यकर्त्यांना लढण्याची संधी मिळेल. केवळ जिंकणं हा आमचा उद्देश नाही, तर कार्यकर्त्याला न्याय देणं आमचा उद्देश असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणाले. उद्धव ठाकरे मनसेसोबत युती करत असतील आणि त्यांचा प्रस्ताव आला तर त्यावर आमचे मुंबईचे स्थानिक नेत्यांची सहमती घेऊनच पुढे जाऊ, असं वडेट्टीवार यांनी सांगितलं.
मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे निकटवर्ती आणि विश्वासू सहकारी गंगाधर काळकुटे यांना फोनवरून जीवे मारण्याची धमकी मिळाल्याचा प्रकार समोर आलाय. धमकी देणारा व्यक्ती माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा कथित समर्थक असल्याचं बोललं जातंय. या धमकीच्या ऑडिओ क्लिप सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून महाराष्ट्राच्या राजकारणात आणि मराठा आंदोलनाच्या वर्तुळात यामुळे पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान दिव्य मराठीने या क्लिपची पुष्टी करत नाही. गंगाधर काळकुटे यांना पैलवान सतीश नावाच्या व्यक्तीने फोन केला होता. या कॉलमध्ये व्यक्तीने काळकुटे यांना थेट धमकी दिल्याचं ऐकायला मिळतं. संतोष भैयांनंतर दुसरा नंबर तुझाच होता. तुझ्यात दम असेल तर परळीतील जगमित्र कार्यालयात एकटा यायचा प्रयत्न कर, अशी धमकी गंगाधर काळकुटे यांना दिली. धनंजय मुंडे यांचा जाहीर निषेध करणं आणि त्यांना बदनाम करणं यामुळे ही धमकी देण्यात आल्याचं ऑडिओ कॉलमध्ये स्पष्टपणे ऐकू येतं. या धमकीमुळे मराठा आंदोलन आणि स्थानिक राजकारणात पुन्हा तणाव निर्माण झालाय. दरम्यान गंगाधर काळकुटे यांनी काही दिवसांपूर्वीच मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला जात असल्याची पोलिसात तक्रार दिली होती. या पार्श्वभूमीवर संतोष देशमुखांनंतर तुझाच नंबर होता अशी थेट धमकी मिळाल्यानं या प्रकरणाचे गांभीर्य वाढलं आहे. बीड येथील मराठा समाजाचे समन्वयक आणि मनोज जरांगे पाटील यांचे विश्वासू सहकारी गंगाधर काळकुटे गेल्या 25 वर्षांपासून मराठा आरक्षण चळवळीत सक्रिय आहेत. ते राष्ट्रीय छावा संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि पूर्वी लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज दाखल केला होता. मनोज जरांगे पाटील यांनी नंतर आपली भूमिका बदलल्यामुळे त्यांनी अर्ज मागे घेतला होता. धनंजय मुंडे यांनीही गंगाधर काळकुटे हे जुने मित्र असल्याचं म्हटलं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारचे कोळशालाही लाजवणारे काळे कारनामे आहेत. त्यामुळे या काळा कारनाम्यांची श्वेतपत्रिका निघेल तेव्हा या सरकारची महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात भ्रष्ट सरकार म्हणून नोंद होईल, अशी तिखट टीका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सोमवारी सरकारवर निशाणा साधताना केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. सर्वच पक्षांनी या प्रकरणी आपली मोर्चेबांधणी सुरू केली असताना विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोपही जोरात सुरू झालेत. त्यातच अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा कथित भूखंड घोटाळा समोर आल्यामुळे सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस आणि पर्यायाने महायुती सरकारची चांगलीच गोची झाली आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी या प्रकरणी सरकारवर सडकून टीका करत या सरकारचे कारनामे कोळशालाही लाजवणारे असल्याचा आरोप केलाय. रोहित पवार म्हणाले की देवेंद्र फडणवीस सरकार घोटाळ्यांनी बरबटलेलं असून यंत्रणा, न्यायव्यवस्था आणि जनता यांची कोणतीही भीती या निगरगट्ट सरकारला राहिलेली नाही. कोळसा देखील लाजेल असे काळे कारनामे या सरकारचे आहेत. जेव्हा या सरकारच्या काळ्या कारनाम्यांची श्वेतपत्रिका निघेल तेव्हा महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात भ्रष्ट सरकार म्हणून या सरकारची नोंद होईल. परप्रांतीय दलाल आणि कंत्राटदारांना हाताशी धरून मलिदा खाल्ला जातोय. पुणे, मुंबई, नवी मुंबई आणि गडचिरोली हे या सरकारचे मलिदा खाण्याचे हॉटस्पॉट आहेत. पुण्यात सरकारी जमिनी, मुंबईत SRAच्या जमिनी, नवी मुंबईत वन खात्याच्या जमिनी तर गडचिरोलीत खानपट्टे हे या सरकारचे आवडते खाद्य आहे. सुलतान मिर्झाने ज्याप्रमाणे मुंबई गुंडांमध्ये वाटली होती त्याप्रमाणे तिन्ही पक्षांनी शहरे आणि विभाग वाटून घेतले आहेत. तिन्ही पक्ष भ्रष्टाचाराने बरबटलेले असून एकमेकांना सांभाळून घेत आहेत. हे सर्व बघता करून वोट चोरी सुरू आहे महाराष्ट्राची लूटमारी असंच म्हणावं लागेल, असंही रोहित पवार यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या सुरक्षेत अचानक वाढ करण्यात आली आहे. मुंबई येथील त्यांच्या शिवतीर्थ निवासस्थानाबाहेर पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. मात्र सुरक्षेत वाढ का करण्यात आली याचं नेमकं कारण अजून समोर आलं नाही. दरम्यान 2 दिवसांपूर्वी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या घराभोवती ड्रोन घिरट्या घालत आहेत असा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला होता. त्यावरून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्या. त्यातच ही बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या सुरक्षेत पोलिसांनी वाढ केल्याचं समजतं. पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्या सुरक्षेचा आढावा घेतला. दर 2 तासांनी त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानाभोवती गस्त घालण्यात येते. विशेषतः स्थानिक पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. राज ठाकरे यांना भीती आहे म्हणून सुरक्षेत वाढ केली की सत्ताधाऱ्यांना भीती आहे म्हणून त्यांच्या सुरक्षेत वाढ केली असा सवाल काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. तर दुसरीकडे मंत्री संजय शिरसाट यावर म्हणाले की कोणाला सुरक्षा द्यायची आणि द्यायची नाही याची एक समिती असते. या समितीच्या अहवालानंतरच सुरक्षेत वाढ करायचं आणि कमी करायची निर्णय घेतला जातो. तसा काही रिपोर्ट असेल त्यामुळे या सुरक्षेत वाढ केली असेल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर ड्रोनने टेहाळणी केल्याचा मुद्दा आता चांगलाच तापला आहे. ठाकरे गटाने या प्रकरणी महायुती सरकारवर उद्धव ठाकरेंवर पाळत ठेवल्याचा आरोप केल्यानंतर भाजपने त्यांच्यावर जोरदार पलटवार केला. ठाकरे गटाचा पाळत ठेवण्याचा आरोप करणे म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न आहे, असं भाजपने म्हटलं आहे. एक ड्रोन उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थान परिसरात घिरट्या घालत असल्याचं रविवारी सकाळी उघड झालं. त्यानंतर यासंबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. ड्रोनच्या माध्यमातून मातोश्री निवासस्थानावर कोणी टेहाळणी करत आहे का, असा संशय या प्रकरणी व्यक्त करण्यात आला. त्यानंतर खेरवाडी पोलिसांनी ही टेहाळणी नसून MMRDA कडून करण्यात येणारे कामाचे सर्वेक्षण असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. प्रस्तुत ड्रोन पोलिसांच्या परवानगीने उडवण्यात आले. 8 ते 16 नोव्हेंबरपर्यंत MMRDA कडून सर्वेक्षण होणार आहे, असंही पोलिसांनी या प्रकरणी स्पष्ट केलं. या पार्श्वभूमीवर भाजपने ठाकरे गटावर पलटवार केला आहे. भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी या प्रकरणी म्हटलं, तू इधर उधर की बात न कर, ए बता तूने मुंबई क्यों लूटा. ड्रोनच्या घिरट्यांवरून पुन्हा भावनिक मुद्दा आणण्याचा प्रयत्न झाला. ठाकरे कुटुंबियांची सुरक्षा महत्वाची आहेच, त्यांना ती दिली गेली पाहिजे. पॉटटॅगसाठीचा हा सर्वे सुरू असल्याचं MMRDAने सांगितलं असतानाही पाळत ठेवण्याचा आरोप करणं म्हणजे परत मुंबई पालिका निवडणूक लक्षात घेऊन केवळ भावनिक मुद्द्यांवर राजकारण करण्याचा प्रयत्न आहे. महापालिकेत वर्षानुवर्षे सत्तेवर असूनही मुंबईकरांना विकासापासून वंचित का ठेवलं? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मेट्रो प्रकल्प अडवत मुंबईकरांना सुकर प्रवास का लांबवला? मराठी भाषेवर प्रेम सांगता, मग महापालिका मराठी शाळांची संख्या आणि पटसंख्या कमी कशी झाली? या आणि अशा मुख्य प्रश्नांची उत्तरं द्या, भावनांवर नाही, आता हिशोबावर बोला, असं ठाकरे गटानं म्हटलं आहे.